तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा.
आता या वक्तव्यामुळे सदाभाऊ खोत पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची चिन्ह आहेत. गोरक्षकांवर जाहीर टीका केल्यानं रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष आणि विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत हे मागील काही दिवसांपासून चर्चेत होते. त्यानंतर गोरक्षकांकडून सदाभाऊ खोत यांना फोनद्वारे धमक्याही दिल्या जात होत्या. या पार्श्वभूमीवर काल सांगोला इथं बोलताना खोत यांनी धमक्या देणाऱ्या गोरक्षकांवर थेट बोलून गेले, माझ्या नादी लागू नका, मी सोबत नांगराचा फाळ आणलाय, तो नांगराचा फाळ तुमच्या घालीन, अशी धमकी आमदार खोत यांनी दिली आहे. सांगोला येथे महायुतीचे आमदार सदाभाऊ खोत यांनी जनावरं घेऊन जाणाऱ्या गाड्या अडवणाऱ्या गोरक्षकांविरोधात मोर्चा काढला होता. या मोर्चात बोलताना ते म्हणाले की माझ्या नादाला लागून अनेक जण भेंडाळलेत, तुम्ही पण तसेच व्हाल, असा इशारा खोत यांनी दिला. गोरक्षकांकडून घेण्यात येणाऱ्या आक्रमक भूमिकेला विरोध करत सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांची बाजू मांडली होती. ते म्हणाले होते, सरकारनं आणलेला गोवंश हत्याबंदी कायदा हा आता गोपालक हत्याबंदी कायदा झालाय. कारण आज शेतकऱ्यांसमोर भाकड गायी, होस्टाईल झालेल्या गायी, कमी दूध देणाऱ्या जर्सी गायी यांचं काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांकडे दोन जनावरं जर असतील, त्यांच्यामध्ये एक जर भाकड निघालं तर शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही. जर्सी गाईला गोऱ्हा झाला तर तो अवतालाही चालत नाही. त्यामुळे एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा करतोय आणि त्याच्यावर एक दोन अनुत्पादक जनावर जर भार म्हणून पडलं तर तो धंदा तोट्याचा होतोय. गोरक्षक हे जनावर बाहेर विकायचं म्हटलं तर रस्तोरस्ती अडवतायत, खंडणी बहादर बनून खंडण्या गोळा करतायत. याचा फटका गावगाड्याच्या शेतकऱ्याला बसतोय. पूर्वी भाकड जनावरं विकल्यावर शेतकऱ्यांना 20 ते 25 हजार रुपये मिळायचे. त्याच्यात आणखी 20 ते 25 हजार रुपये घातले तर नवीन जनावरं विकत घेता येत होतं. परंतु आता या गोरक्षकांच्या गोरख धंद्यामुळे आज संपूर्ण शेतकरी संकटात सापडलाय. हे गोरक्षक आता गोभक्षक झाले असल्यानं आता शेतकऱ्याला लढा दिल्याशिवाय पर्याय नाही, असा हल्लाबोल सदाभाऊ खोत यांनी केलाय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.